नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. वर्क फ्रॉम होम जॉब आहे मित्रांनो, घर बसल्या तुम्हाला या ठिकाणी जॉब करायचा आहे. तर जोश टॉक यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. जोश टॉक बद्दल आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे जोश टॉक काय आहे. यांचे 10 मित्रांनो या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. घर बसल्या तुम्हाला काम करायचं आहे, मराठीमधून तुम्हाला या ठिकाणी तुम्ही काम करू शकता. जोश टॉक यांचे चॅनल आहेत, 10 चॅनल आहेत यूट्यूबचे. तर यांचे वेगवेगळ्या लँग्वेजेस मधून चॅनल आहेत. तर मराठी आणि हिंदी या दोन लँग्वेजेससाठी जागा निघालेल्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी Apply करू शकता. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं एज्युकेशन क्रायटेरिया त्यांनी दिलेला नाहीये. तुम्ही 12वी असाल, त्याचबरोबर ग्रॅज्युएशन तुमचं झालं असेल, हाऊसवाईफ तुम्ही असाल, रिटायर पर्सन असाल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी Apply करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कम्प्युटर असणं गरजेचं नाहीये, तर तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा हे काम करू शकता. पण त्यासाठी तुमच्या मोबाईलच्या इंटरनेटमधून काम नाही होऊ शकत, याच्यासाठी तुमच्या घरी वायफाय असणं गरजेचं असणार आहे. तर कशा प्रकारे या ठिकाणी काम करायचं आहे, काय प्रोसिजर असणार आहे, त्याचबरोबर जागा किती निघालेल्या आहेत, याची डिटेल माहिती तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनला बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, ही जी पहिली पोस्ट आहे Recordist मराठी या पदासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता 1000 जागा आहेत. मराठी भाषेमधून तुम्हाला काम करायचं आहे, रिमोट वर्क आहे, वर्क फ्रॉम होम जॉब असणार आहे. तुमच्या सोयीनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमच्याकडे कोणते स्किल्स असणं गरजेचं आहे, तर कम्युनिकेशन स्किल तुमचं चांगलं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला काम काय करायचं आहे, तर Recordist या ठिकाणी तुम्हाला कंटेंट तयार करायचा आहे. पर टास्क तुम्हाला पर पेपर या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. परफेक्ट अशी सॅलरी डिसाईड नसणार आहे. तुम्ही जेवढं काम कराल, जेवढे जेवढे टास्क कंप्लीट कराल त्याच्या बेसिसवरती तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर जागांची संख्या देखील चांगली आहे, 1000 पदं आहेत मराठी लँग्वेजेससाठी. आतापर्यंत तुम्ही या ठिकाणी बघू शकता 1000 पदं आहेत आणि एवढ्याच लोकांनी फक्त या ठिकाणी Apply केलेला आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी Apply करायचं आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्यानंतर सेम जॉब प्रोफाईल आहे, फक्त हिंदी लँग्वेजसाठी आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, यासाठी सुद्धा हिंदी लँग्वेजेससाठी सुद्धा 1000 जागा आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
सेम स्किल असणं गरजेचं असणार आहे या ठिकाणी सुद्धा. पर टास्क या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. मोबाईल मधून तुम्हाला काम करायचं आहे या ठिकाणी. तर जोश टॉकची दुसरी पोस्ट निघालेली आहे, Audio quality check expert. हे जे ऑडिओ जे केलेले आहेत ते चेक करण्याचं काम या ठिकाणी तुमचं असणार आहे, एक्सपर्टचं काम असणार आहे. जे काही रेकॉर्डिंग केलेली आहे ती मराठी भाषेमधून केली किंवा हिंदी भाषेमध्ये केलेली आहे ती बरोबर केलेली आहे की नाही हे चेक करण्याचं काम या ठिकाणी असणार आहे. ते देखील मराठीमध्येच असणार आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर ह्या पण पोस्ट निघालेल्या आहेत. या तिन्ही जॉबच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आधी डिसाईड करा की तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी Apply करायचं आहे, त्यानंतर त्या ठिकाणी Apply करा. त्याचबरोबर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.